तर फुकटचा ताठा आणि नाव उबाठा अशी बोचरी टीका एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. Parbhani त शिंदे सेनेच्या मेळाव्यात ते बोलत होते. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंनी मराठवाडा दौऱ्यात महायुती सरकारचा दगाबाज असा उल्लेख केला होता. यावरूनही त्यांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय.
अरे, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कधी आला नाहीत. आता मुख्यमंत्री नाही, आता सरकारला बदनाम करायला आता सगळ्या बांधा दिसायला लागले तुम्हाला. पण जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा काय दिलं? आणि म्हणून दगाबाज कोण? सरकार? आम्ही का तुम्ही? हे जनता ओळखते. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा ताटा आणि नाव उबाठा कशाला सांगता?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.